येवला, लासलगाव, नांदगाव, वैजापूर या परिसरात महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी खेचण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली होती. या गुन्ह्यांमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनांचा पाठलाग करत येवला पोलिसांनी मोठ्या यशाची नोंद केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी संजय रमेश बाबरे, राहणार लोणी राहता आणि राहुल रमेश मावस, राहणार वीरगाव वैजापूर या दोन आरोपींना अटक केली आहे. आरोपींच्या ताब्यातून 8,35,000 रुपये किमतीचे 105 ग्रॅम सोने आणि चोरीसाठी वापरलेली मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. या आरोपींवर राज्यातील विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. तपास कामामध्ये नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपराधी शाखेचे अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन आणि पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई पंकज शिंदे, नितीन पानसरे आणि सागर बनकर यांनी मोलाचा परिश्रम घेतलाय.
येवला तालुका पोलीस स्टेशन येथे 272/2024 जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्यामध्ये दोन संशयित आरोपींना अटक करून त्यांच्याकडून आम्ही जवळपास 105 ग्रॅम, 5 गुन्ह्यामध्ये जबरी चोरी केलेले 105 ग्रॅम सोने हस्तगत केले आहे. तसेच त्यांनी अंदरसूल येथे पल्सर मोटरसायकल चोरी केली होती, तीसुद्धा मोटरसायकल त्यांच्याकडून हस्तगत केली आहे. सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमाने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर, SDPO Bajirao Mahajan sir यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशन येथील PSI Bahir, PSI Pawar तसेच कॉन्स्टेबल पानसरे, शिंदे, वैरागर या सर्वांनी मिळून केलेली आहे. दोन आरोपी संजय बाबरे आणि राहुल मावस हे दोघेही, एक राहणार वैजापूर आणि एक राहणार अहमदनगर, या दोघांनाही गुन्ह्यामध्ये अटक करून सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांना आता समोरील गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.